नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogs आपलं स्वागत आहे. आज मी वांग्याचे काप करणार आहे. तर पहा, मी आता वांग्याचे काप करून घेणार आहे. बघा, हे एक वांग आहे पावशेर. तर बघा, काप करून घेत आहे मी. इथे पहा, मी वांग्याचे काप करून घेतलेले आहे आणि ते पाण्यात ठेवायचे मीठ घालून, त्यामुळे जास्त काळे पडत नाही. तर इथे आपण वांग्याच्या कापला मसाला लावायचा आहे, त्यासाठी आपण मसाले घेणार आहोत. इथे एक चमचा कांदा लसूण मसाला आणि बेडगीचं तिखट, एक चमचा हळद, त्यानंतर आपल्याला धने मसाला आणि थोडासा गोडा मसाला, आणि त्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरची थोडीशी पावडर टाकणार आहोत. तर इथे आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि आता हा मसाला आपण कालून घेणार आहोत. आणि हे मसाले आपण घालून याला पूर्ण कालून आणि थोडासा ओला करायचा याला. तर इथे आपला मसाला कालवून झालेला आहे. आता आपण वांग्याच्या कापला लावून घेणार आहोत एक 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 एक. इथे आपण मसाला लावून घ्यायचा आहे बघा ह्याला. इथे आपण मसाल्यामध्ये पण मसाले टाकलेले आहेत रव्यामध्ये. आपण मगाशी मसाला तयार करून घेतला होता, ते वांग्याला लावून झालेला आहे. आता इथे रव्यामध्ये आपण थोडीशी हळद आणि याच्यामध्ये थोडंसं बेडगीचं लाल तिखट टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ. आता आपण हे कालून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण वांग बुडवणार आहे, वांग्याचे काप. तोपर्यंत इकडं आपण पॅन ठेवलेला आहे, पॅनला तेल लावून घेतोय आपण. टाकलं. हे बघा, इथं असं करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण हे पॅनमध्ये ठेवलेले आहेत बघा. आता आपण पॅनमध्ये ठेवून घेणार आहोत.
पॅनमध्ये आपण सगळे ठेवून घेऊ मग वांग्याचे काप. इथे आपण छानसे असे भाजून घेणार आहोत, शालो फ्राय करून घेणार आहोत. इथे बघा आपण पलटून घेणार आहोत, हळूहळू कडक होतील आता. पलटताना बघा रंग किती छान आलेला आहे. अजून आपल्याला भाजायचे ते थोडंसं आपण तेल टाकूया त्याच्यामध्ये आणि हळूहळू हळूहळू ब्राऊन कलरचे होत आलेत बघा. बघा किती छान कलर आलेला आहे. आता आपल्याला हे जरा कडक करून घ्यायचे वांग्याचे काप. अगदी शालो फ्राय आपण कमी तेलामध्ये करत आहोत. इथे बघा आपले हे वांग्याचे काप कडक होत आलेले आहे आणि खूप छान लागतात बघा हे कडक झालेले वांग्याचे काप. आणि जे लोक नॉनव्हेज खातात किंवा नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी पण हे असे वांग्याचे काप आपण करू शकतो आणि खूप छान लागतात हे वांग्याचे काप. बिना नॉनव्हेजवाले लोक हे वांग्याचे काप असे करून खाऊ शकतात, छान लागतात बघा. नॉनव्हेज खायचं विसरून जाल. इथे बघा आपले वांग्याचे काप छान असे कडक झालेले आहेत, कुरकुरीत आणि खूप छान लागतात. म्हणजे तुम्ही ब्रेड बरोबर, चपाती बरोबर किंवा असंही खाऊ शकता तुम्ही. बघा किती छान झाले वांग्याचे काप बघा आणि असे एकदम कडक झाले बघा. हे बघा क्रिस्पी झालेले आहे. आवाज बघा कसा येतोय. आणि बघा तुम्ही पण करून पहा वांग्याचे काप हे छानपैकी मस्त लागतात, अगदी खाण्या कुरकुरीत लागतात. आणि सांगा मला कसे झालेले आहे वांग्याचे काप. आणि लाईक करा, नवीन असेल तर Varsha's Kitchen and Vlogsला सबस्क्राईब करा. धन्यवाद. इथे बघा आपले वांग्याचे काप तयार झालेले आहे आणि कुरकुरीत झालेले आहेत बघा. आणि खूप छान असे बघा कुरकुरीत झालेले आहे, आवाज येतोय त्याचा. आणि कसे झाले आहे ते मला सांगा, तुम्ही पण करून पहा आणि लाईक करा, कमेंट्स करा, Varsha's Kitchen and Vlogsला सबस्क्राईब करा. धन्यवाद.